जिल्ह्यातील दिव्यांगांच्या कल्याणासाठी कार्यरत National Association for the Blind जिल्हा शाखा कर्णिकनगर सोलापूर येथील निवासी अंध कार्यशाळा या संस्थेचे नाव आता ज्येष्ठ नेते यांच्या नावाने सुशीलकुमार शिंदे दिव्यांग निवासी औद्योगिक प्रशिक्षण केंद्र सोलापूर असे अधिकृतरित्या नामकरण करण्यात आले आहे. या नामकरणाचा कार्यक्रम सुशीलकुमार शिंदे यांच्या पंच्याऐंशीव्या वाढदिवसाचे औचित्य साधून गुरुवार दिनांक चार सप्टेंबर रोजी सकाळी साडेदहा वाजता एन ए बी निवासी अंध कार्यशाळा कर्णिकनगर या ठिकाणी हिराचंद नेमचंद वाचनालयाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीकांत येळेगावकर यांच्या हस्ते नॅब संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश यलगुलवार आणि बालरंगभूमी परिषदेचे कार्याध्यक्ष पद्माकर कुलकर्णी यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. नॅब संस्थेने फार पूर्वी पाठवलेला नामांतराचा प्रस्ताव होता. हा प्रस्ताव शासनाने मान्य करून सोलापूरच्या विकासावर आणि दिव्यांग सेवेवर असलेला सुशीलकुमार शिंदे यांचा विश्वास आणि त्यांच्या कार्याचा गौरव केला आहे. हे केंद्र केवळ एक प्रशिक्षण केंद्र राहणार नाही, तर दिव्यांगांसाठी समाजसेवेचा आदर्श वृत्तीचे एक सजीव स्मारक बनेल, असे संस्थेचे जनरल सेक्रेटरी के डी पाटील यांनी सांगितले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.